श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बाहीची डिझाईन दाखवणार आहे, ती आजच्या लेटेस्ट डिझाईनमध्ये आहे. तर ही बाहीची डिझाईन बनवण्यासाठी तुम्ही नऊ ते दहा इंचपर्यंत सुद्धा बनवू शकता. तर त्याचा हाफ काढून घ्यायचा आहे, म्हणजे जितके काठ असतील तुमचे तिथपर्यंत तुम्हाला बाही अगोदर कटिंग करून घ्यायची आहे आणि तिचा मध्यस्थी काढायचा आहे. आणि ही बाही बनवायसाठी तुम्हाला कपडा हा रुंदीला जास्तीचा घ्यायचा आहे. तुम्हाला जितक्या प्लेट्स हव्या असतील त्यानुसार तुम्ही कपडा घ्यायचा आहे. त्याच्या सोळा ते वीस इंचपर्यंत कपडा घेतला तरी चालेल. आता बाहीचं मेजरमेंट घेऊन घेतलं, त्याचा मध्यस्थी कट करून घेतला आणि या ठिकाणी आपल्याला प्लेट्स टाक प्लेट्स टाकण्यासाठी मेजरमेंट घ्यायचं आहे. तर प्लेट्स तुम्ही दोन दोन इंचवरती घ्यायचं आहे, एक इंचच्या समोरच घ्यायचं आहे, म्हणजे जितका कपडा तुमचा अवेलेबल असेल तितका. तर या ठिकाणी मी चार चार प्लेट्स घेणार आहेत, फक्त दोन्ही साईडला चार चार म्हणजे अशा आठ प्लेट्स घेणार आहेत. आता त्या बाजूला एक मार्किंग करून घेतली, तीच मार्किंग आपण अलीकडच्या साईडला सुद्धा करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडना दोन दोन इंच अशा चार चार प्लेट्स मी इथे टाकणार आहे. जर तुमच्याकडे कपडा हा कमी असेल तर तुम्ही एक एक इंचचे सुद्धा प्लेट्स टाकू शकता. त्यासाठी अगोदर मध्यस्थीचं अंतर हे काढून घेणं गरजेचं आहे.
आणि दोन्ही साईडला अंतर हे समान असायला हवं. बरोबर एक इंचाचं तुम्ही घेत असाल तर एकच इंचाचं असायला हवं, दोन इंचाचं तुम्ही घेत असाल तर दोन इंच असायला हवं. इथं मी दोन दोन इंचचे घेतलेले आहेत. टोटल दोन दोन इंचचे मी चार ठिकाणी मार्क्स केलेले आहेत, म्हणजे आपल्या चार चार प्लेट्स येईल. आता पहिली प्लेट्स ही ज्या ठिकाणी पहिलं अंतर घेतलं होतं मध्यस्थी तिथे ठेवायचं आणि त्याच्यावरती बाकीच्या तिन्ही प्लेट्स हे आल्या पाहिजेत. आणि अलीकडच्या साईडला सुद्धा पहिली प्लेट्स ही ज्या ठिकाणी मध्यस्थी घेतलेला आहे आपण कट केलं होतं मधोमध त्या ठिकाणी या चारही प्लेट्स या तिथे घ्यायच्या आहेत आणि ते व्यवस्थित असे एकमेकावरती ठेवून व्यवस्थित प्लेट दिसायला हव्या, फक्त साईडला आपल्या वरती प्लेट्स अशा दिसायला हव्या आणि ते स्टिच करून घ्यायचं. आता वरच्या साईडच्या प्लेट्स या एकमेकावरती न ठेवता थोड्याच अंतरावर ठेवायचे आहे, म्हणजे आपण दोन इंचाची प्लेट्स घेतली तर ती एक एक इंचाचं अंतर हे ठेवायचं आहे, म्हणजे त्यांचं जे मध्यस्थीचं अंतर हे दो एक एक इंचाचं ठेवायचं आहे. म्हणजे अशा एकमेकावरती न ठेवता थोडंसं अंतर हे ठेवायचं आणि स्टिच करून घ्यायचे आहे. आता आपण जे बाहीची कटिंग केली होती अगोदर मेजरमेंट साईज ती स्टिच करून घ्यायची, म्हणजे एक अंदाज येऊन जातो की आपला बाहीचा व्यवस्थित आकार येऊन जातो. आणि ती कटिंग करून घ्यायचं आणि जो पेपर आहे न्यूजपेपर तो काढून टाकायचा आहे, पूर्ण काढून टाकायचा आहे. आता व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही त्या पद्धतीने स्टिच करून न्यूजपेपर हा काढून घ्यायचा आहे.
आता पूर्ण इथं न्यूजपेपर मी काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर असे काठ घ्यायचे समोरचे. तर त्यानंतर ते काठ जे आहेत आपण ज्या प्लेट्स लावल्या होत्या ते मेन फॅब्रिकला त्या प्लेट्सवरती काठ हे जॉईंट करून घ्यायचे समोरच्या साईडला. तर काठ असे जॉईंट करायचे की आपचं वाटायला नको की आपण हे काठ वरून लावतो हे, म्हणजे असं दिसायला हवं की आपण काठ हे कटिंग केलेलेच नव्हते. तर त्यावरती काय करायचं, एक वरच्या साईडनं अशी दाबटीप द्यायची आहे व्यवस्थितपणे की आपली जी शिलाई आपण मारली होती अगोदरची ती दिसायला नको. अशा पद्धतीनं जशी तुमची डिझाईन असेल त्या पद्धतीनं तुम्ही वरच्या साईडला एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की आपण जी शिलाई मारली होती अगोदरची ती कुठेही दिसत नाही, असं वाटत नाही की वरच्या साईडला आपण काठ हे जॉईंट केले. तर अस्तर जोडून घ्यायचं आहे. इथं थोडंसं फॅब्रिक हे कमी पडलं होतं अस्तरचं, तर मी त्याला कसं लेवलमध्ये आणते ते बघा तुम्ही. तर मेन फॅब्रिकला अस्तर हे जोडून घ्यायचं आहे पूर्ण बाहीची कटिंग केलेली. तर या ठिकाणी मी अलीकडच्या साईडला थोडंसं ओढतं घेतलं म्हणजे आपलं अस्तर जे बरोबर पुरून जातं. म्हणजे अस्तरचे कापड जर कमी पडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं त्याला थोडंसं वरती ओढतं घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक हे शिल्लकचं कटिंग करायचं आहे समोरच्या साईडला. तर बरोबर अस्तरची बाही ही अस्तर कमी पडलं नाही, बरोबर हे व्यवस्थित मॅनेज होऊन गेलं माझं. तर या पद्धतीनं तुम्ही ते व्यवस्थितपणे मॅनेज करू शकता. अशा पद्धतीनं व्यवस्थित अस्तर हे जोडून नंतर कटिंग करून घ्यायची सर्व. आणि इथे बघू शकता व्यवस्थितपणे आपली ही कोंबडाबाई म्हणू शकता याला, किंवा तुम्ही जे म्हणता असेल ते, तर ही बाई स्टिचिंग करून झाली. धन्यवाद.